सायना भयकथा. पूर्वीची माणसे असे म्हणत की दारापुढे रांगोळी असावी, उंबऱ्यावर रांगोळी असावी, त्यावर हळदी कुंकू असावे, दारासमोर हिरवीगार मंजिंगरांनी भरलेली डोलती तुळस असावी, तिथे ईश्वराचा वास असतो. पांढरी रांगोळी तुळस बघून अतृप्त आत्मे त्या भागात फिरकत सुद्धा नाहीत. कुणाची वाईट नजर घरावर असेल तरी ती रांगोळी खेचून घेते. आपण घरातले सगळेच कामानिमित्त कुठून कुठे जात असतो. अशा भागातून नकळत जातो तिथे हमखास ह्या अज्ञात शक्ती असतात. परत तेच त्यांचे दिवस वेळा त्यांच्या हद्दीत तुम्ही आलात की तुमच्या पायावरून हे तुमच्या घरात शिरतात. तिथे रांगोळी तुळस बघून बाहेरच थांबतात. म्हणून बाहेरून आल्यावर आधी हातपाय धुवून मग घरात बसा ही पद्धत आहे. यामागे स्वच्छता हे कारण पण आहेच. यावरच एक आजची कथा. सायनाचे आईबाबा जायबला जातात. ती 5 वर्षाची मुलगी दिवसभर आजीजवळच असते. आजी नेहमी सुनेला बोलायची, दारापुढे रांगोळी तुळस असावी ग, पण तिला पटायचे नाही. मुलगा पण जुनी मते आता असे काही नको हेच बोलायचा. आजी गप्प बसायची. आईबाबांचा जीव सगळा सायनात. तिला येताना कधी खाऊ खेळणे टेडी घेऊन यायचे. अशाच एका करकरीत तिन्ही सांजेला खेळणी खाऊ घेऊन ते दोघे घरी येत होते. खूप भूक लागली म्हणून रस्त्यावर वडापाव खाल्ला. तिथे चिंचेचे झाड होते. या रस्त्याचे विशेष लोकांना इथे रात्री अपरात्री एक 5-6 वर्षाची मुलगी दिसायची आणि ती दिसली की हमखास ॲक्सिडेंट व्हायचे. ती जागा बाधित आहे आत्ता सुद्धा. त्या दोघांच्या हातातून वडापाव खाली पडला, अगदी हिसकावून घेतल्यासारखा, आणि खेळणी सुद्धा. म्हणून नेहमी बाहेर रस्त्यावर खाताना एक घास खाली फेकून मगच खावे. सगळ्या वेळा सारख्या नसतात. कदाचित त्या मुलीचा आत्मा. ओह, घरी आले. फ्लॅट संस्कृती. दारापुढे तुळस नाही, रांगोळी नाही. आत आल्याबरोबर दिवसभर न भेटलेले लेकरू कुशीत घेऊन बसले. त्याला खाऊ खेळणी देत आनंदात. हातपाय धुतले नाहीत. ही चूक महागात पडली. हळूहळू सायना आजारी पडली. ती कुणाशी तरी बोलायची. दिवसभर दमलेले आईबाबा रात्री गाढ झोपेत असायचे, पण आजीचे लक्ष होते. कुणाची तरी सावली घरातून फिरते आहे. त्या सावलीशी सायना बोलते. घरातील हालचाली वाढल्या होत्या. कुणीतरी पळत या खोलीतून त्या खोलीत जाते. सायनाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तिचा ताप उतरत नव्हता. ती काही खात नव्हती. अंग दुखते बोलायची. आईबाबांचा भूताखेतावर विश्वास नव्हता. आजीने काही सांगितले तर त्यांना पटत नव्हते. एके दिवशी सायना तर हॉस्पिटलला. तिथे आजी आई बाबा दोघे घरी थोड्या वेळासाठी आले होते. त्यांनीही अनुभवले ते असे. बाबांच्या पायापाशी आतून चेंडू कुणीतरी फेकला. कुणीतरी पळत बेडरूममध्ये गेले. खेळण्यांच्या जाग बदलेल्या. घरात सायना नाही तर कोणी खेळणी पसरून पसारा केलाय? कधी कुणीतरी दारामागे लपलेले आहे. फटीतून आपल्याला बघते आहे. नकळत आईबाबांच्या अंगावर शहारा आला. आता आजीचे महत्व कळले. ती बिचारी सतत रामरक्षा म्हणत नामस्मरण करत सायनाला जपत होती. त्यांनी आजीला सांगितले, आम्हाला घरात असे भास होतात. आजीच्या ओळखीच्या एका बाईने त्यांना दर्ग्यात नेले. ते पिरबाबा घरी आले. त्यांनी काही मंत्र म्हणत भस्म घरात फुंकले.
ते बेडरूममध्ये गेले, तेथील टेडी उचलला आणि बाहेर निघून गेले. त्यांनी आधीच सांगितले होते, माझ्याशी काहीही बोलायचे नाही, मला नंतर भेटा. नंतर भेटायला गेल्यावर ते बोलले, या टेडीतून एका लहान मुलीचा अतृप्त आत्मा आला होता. तुम्ही चिंचेच्या झाडाखाली काही खाल्लेत का? काही खायच्या वस्तू घरी आणल्यात का? यावर आईबाबा हो बोलले, असे कुठेही खात जाऊ नका. खाण्यापूर्वी एक घास खाली टाका. ती त्यांची जागा, त्यांची वेळ असते. वो वहाँ मौजूद रहते है. आम्ही मुलींसाठी खाऊ घेऊन आलो होतो. त्या दिवशी तिथे सगळेच हातातून पडत होते. वो ही गलत हो गया. आता तो खाऊ त्याचवेळी तिथे नेऊन ठेवा. बस इतना ही करना है. और एक बात, घर के बाहर एक तुलसी का पौधा लगाइए. हमेशा रंगोली दरवाजे के सामने चाहिए और घर आते ही पहले अपने हाथ पाँव धोकर ही घर में बैठना. उस दिन ये आप लोगों ने नहीं किया. त्या पीरबाबांच्या सांगण्यावरून त्यांनी सारे काही केले. हल्ली दारापुढे तुळस डोलते, रांगोळी असते. आजींचे पटले नव्हते, पण कसे असते ना, आपल्या काळजाचा तुकडा जेव्हा काळजी लावतो तेव्हा सगळा विश्वास बसतो. आता टेडीत बसलेले भूत घरातून निघून गेले. सायना मस्त ठणठणीत आहे. समाप्त. निशा सोनटक्के. प्रताधिकार नोंदणीकृत निशा सोनटक्के लिखित.